नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सध्या आपण श्रावणातल्या कहाण्या वाचतोय. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे शुक्रवारची कहाणी. श्रीमंतीचा ताठा, ऐश्वर्याचा गर्व असू नये. गरिबांना त्यांच्या दारिद्र्याविषयी कधी हिणवू नये. सहस्त्रभोजनं घातली तरी माणुसकी नसेल तर देव प्रसन्न होईल का? कधीच नाही. या सगळ्या गोष्टींचा बोध या शुक्रवारच्या कहाणीत आहे. तुम्हाला मी शुक्रवारची कहाणी वाचून दाखवते, पण तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करा. आता शुक्रवारची कहाणी वाचते. एक आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत असे. तो फार दरिद्री होता. त्याची बायको एकदा शेजारणीच्या घरी बसायला गेली. तिनं आपल्या गरिबीचं गाणं गायलं. शेजारणीनं तिला शुक्रवारचं व्रत करायला सांगितलं. तेव्हा गरीब बाईनं विचारलं, अगं ते कसं करायचं? तेव्हा ती म्हणाली, हे शुक्रवार तू श्रावणापासून धर. सारा दिवस उपास करावा, संध्याकाळी सवाष्णीला बोलवावं, तिचे पाय धुवावेत, तिला हळद कुंकू द्यावं, तिची ओटी भरावी, साखर घालून दूध प्यायला द्यावं, भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत वाटावी आणि मगच आपण जेवावं. याप्रमाणे वर्षभर करून त्याचं उद्यापन करावं. ती गरीब बाई आपल्या घरी आली, देवाची प्रार्थना केली आणि शुक्रवारचं व्रत करू लागली. त्याच गावात तिचा भाऊ राहत होता. तो एके दिवशी सहस्त्र भोजन घालू लागला. साऱ्या गावाला आमंत्रण केलं. बहिणीला काही बोलावलं नाही. का तर ती गरीब. तिला बोलावलं तर लोक हसतील. पुढं दुसऱ्या दिवशी भावाकडं ब्राह्मणांचे अगदी घोळकेच्या घोळके जात होते, पोटभर जेवत होते. बहिणीनं विचार केला की आपला भाऊ सहस्त्र भोजन घालतोय, बोलावणं करायला विसरला असेल, तर आपल्या भावाच्या घरी जायला काय हरकत आहे, असा मनात विचार करून ती सोवळं नेसली, बरोबर मुलांना घेतलं आणि भावाच्या घरी गेली. पुष्कळ पानं मांडली होती. एका पानावर जाऊन बसली, शेजारच्या पानावर मुलांना बसवलं, सगळी पानं भरली. सारे वाढणे वाढून झाले. तेव्हा हिच्या भावानं तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता हिच्या पानाशी आला.
ही आपली खाली मान घालून बसली होती. तिला त्यानं हाक मारली, ताई ताई, तुला वस्त्र नाही, पात्र नाही, दागदागिना नाही, तुझ्याकडे बघून अगं सगळे लोक मला हसतात, यामुळं मी तुला काही बोलावलं नाही. आज तू जेवायला आलीस ती आलीस, आता उद्या काही येऊ नकोस. एवढं सांगून तो पुढं गेला. ही आपली तशीच जेवली, हिरमोसलेलं तोंड केलं, मुलांना घेऊन घरी आली. दुसऱ्या दिवशी मुलं म्हणू लागले, आई आई, अगं मामाकडे जेवायला चल ना. बहिणीनं विचार केला, कसा झाला तरी आपला भाऊच आहे, बोलला म्हणून काय झालं, आपली गरिबी आहे म्हणून आपल्याला ऐकून घेणं भाग आहे. आजचा दिवस आपला बाहेर पडला तितकाच फायदा झाला, असं म्हणून त्याही दिवशी ती भावाकडे जेवायला गेली. पहिल्या दिवसाप्रमाणेच रिकाम्या पानावर बसली, जवळ आपल्या मुलांना बसवलं. भाऊ तूप वाढता वाढता हिच्या पानाशी आला. ही खाली मान घालून बसली होती. भावानं तिला हाक मारली, ताई ताई, तू भिकारडी तर भिकारडी, आणि सांगितलेलं ऐकतही नाहीस. जेवायला येऊ नको म्हणून काल सांगितलं होतं ना. आली आपली निलाजऱ्यासारखी पोरांचं लेंढार घेऊन. उद्या आलीस ना तर हात धरून घालवून देईन. तिनं ते मुकाट्याने ऐकून घेतलं. तसंच थोडंसं जेवली आणि उठून चालती झाली. पुन्हा तिसऱ्या दिवशी जेवायला गेली. भावानं बघितलं, हात धरून घालवून दिलं. फार दुःखी झाले. देवीची तिनं प्रार्थना केली. सारा दिवस उपास पडला. देवीला तिची दया आली. सुखाचे दिवस ती दाखवू लागली. असं करता करता वर्ष झालं. बाईचं दारिद्र्य गेलं. पुढं एके दिवशी ती शुक्रवारचं उद्यापन करू लागली. भावाला जेवायला बोलावलं. भाऊ मनात ओशाळा झाला. बहिणीला म्हणू लागला, ताई ताई, तू उद्या माझ्या घरी जेवायला ये ना. नाही काय म्हणू नकोस ग, घरी काही जेवू नको. उद्या जर तू आली नाहीस ना तर मी काही तुझ्या घरी येणार नाही बघ. मग बहिणीनं बरं म्हटलं. भावाच्या मनातलं कारण जाणलं. दुसऱ्या दिवशी लवकर उठली, वेणीफणी केली, दागदागिने लायली, उंची पैठणी नेसली, भावाकडं जेवायला गेली. तो भाऊ वाट पाहतच होता. ताई आली तसा तिचा त्यानं हात धरला, पाटावर बसवलं, पाय धुवायला उनवून पाणी दिलं, पाय पुसायला वस्त्र दिलं. इतक्यात जेवायची पानं मांडली. ताईचं पान आपल्या शेजारी मांडलं. भाऊ जेवायला बसला. ताईनं आपली शालजोडी काढून बसल्या पाटी ठेवली. भाऊ पाहू लागला.
मनात विचार केला की शालजोडीनं उकडत असेल म्हणून काढली असेल. ताई आपले दागिने काढू लागली, बसल्या पाटी ठेवू लागली. भावानं विचार केला, जड झाले म्हणून काढत असेल. नंतर ताईनं भात कालवला, मोठासा घास केला, तो उचलून सरीवर ठेवला, भाजी उचलून ठुशीवर ठेवली, लाडू उचलून चिंचपेटीवर ठेवला, जिलेबी उचलून मोत्याच्या पेंड्यावर ठेवली. भावानं विचारलं, अगं ताई ताई, हे काय करतेस? ते म्हणाले, हे बघ दादा, मी करते हेच बरोबर आहे. ज्याला तू जेवायला बोलावलंस त्यालाच मी भरवतीये. भाऊ काही हे समजेना. त्यानं तिला पुन्हा सांगितलं, अगं ताई, तू आता जेव तरी. तिनं सांगितलं, हे बघ दादा, हे माझं जेवण नाही, ह्या दागिन्यांचं हे जेवण आहे. माझं जेवण होतं ना, ते मी तुझ्या सहस्त्र भोजनाच्या दिवशीच जेवले बघ. हे सगळं ऐकल्यावर भाऊ मनात ओशाळला, तसाच उठला, बहिणीचे पाय धरले, झाल्या अपराधाची क्षमा मागितली. बहिणीनं मग त्याला क्षमा केली. नंतर दोघे जण जेवले. मनातली आढी काढून टाकली. दोघांनी देवीचे आभार मानले. भाऊ बहिणीकडे जेवायला गेला. तिला आनंद झाला. देवीने जसं तिला समर्थ करून आनंदी केलं तसं तुम्हा आम्हाला करो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.